नमस्कार, आज आपण करणार आहोत ukdiche modak. वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. एका नारळाचे मोदक करणार आहोत. नारळ फोडून घेतलेला आहे आणि खोबऱ्याचा जो वरचा भाग असतो तो भाग मी सुरीने काढून घेतलेला आहे. खोबऱ्याचे असे तुकडे करून मिक्सरमधनं मी बारीक करून घेणार आहे. छान बारीक झाले आहे, अगदी खवल्यासारखंच खोबरं बारीक झालेलं आहे. सारणासाठी आपल्याला एक वाटी खोबरं तर एक वाटी चिरलेला गूळ आणि एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस लहानच ठेवलेला आहे. गुळाचे जे खडे आहेत ते पण आपण व्यवस्थित फोडून घ्यायचे. वेलची पावडर घातलेली आहे आणि सारण थोडंसं घट्ट झालं की गॅस बंद करणार आहे. सारण आपलं रेडी आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सेम तशीच वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने मी दोन वाट्या पाणी घेणार आहे, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या दुप्पट पाणी. दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यात साजूक तूप अर्धा चमचा आणि दोन ते तीन चम चिमूट मीठ घालणार आहे. पाणी आता चांगलं उकळलं आहे. तांदळाचं पीठ मी त्यात घातलं आहे आणि झटपट असं हलवून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाच्या दुप्पट पाणी घेतलं की आपली जी उकड आहे ती व्यवस्थित तयार होते. आता चांगलं मिक्स झालेलं आहे. एक दोन मिनटं त्याला चांगली वाफ आणायची आहे, म्हणजे आपली उकड व्यवस्थित रेडी होते.
उकड खूप गरम आहे, त्याच्यामुळे मी वाटीला तूप लावून घेतलं आहे आणि चांगली मिक्स केलेलं आहे. पाण्याचा हात लावून मी व्यवस्थित गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपण मोदक तयार करणार आहोत. पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ मी हाताला लावून घेते आहे, म्हणजे मग उकड हाताला चिटकत नाही. खोलगट अशी वाटी तयार करायची आहे. ही वाटी तयार करताना खूप बारीक पण झाली नाही पाहिजे आणि जाड पण नको. बारीक केली तर मोदक फुटेल आणि जाड केले तर मो मो मोदक चांगले लागत नाही किंवा पीठ पीठ लागतं. कळ्या पाडून घेऊया. या कळ्या खालपर्यंत अशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे मग मोदकाला चांगला आकार येतो. वर थोडंसं पाणी लावलेलं आहे. आता हे जे मोदक आहेत उकडण्यासाठी मी चाळणी घ्यायची किंवा मग आता मी इथे दुधावर ठेवायची जाळी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर मी ओला रुमाल कॉटनचा घातलेला आहे. आता दुसऱ्या प्रकारे आपण करणार आहोत, लाटून करणार आहोत मोदक. तेवढाच गोळा घेतलेला आहे मी पिठाचा आणि त्याला तांदळाचं पीठ लावून घेतलेलं आहे. उकड चांगली झाली तर पुरी चांगली लाटता येते. आता आपण पुरी लाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण सारण घालणार आहोत. आणि अशा प्रकारे त्याच्या कळ्या पाडून घेणार आहोत. लाटलेले मोदकही झटपट होतात आणि करायलाही थोडे सोपे वाटतात.
आता मो मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला आता मी तूप लावून घेते आतून. आता तांदळाची उकड घेतलेली आहे आणि आपण अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ही उकड घालणार आहोत. आणि असं मध्ये होल करणार आहोत. खूप जोरात प्रेस नाही करायचं, नाही तर मोदक तुटेल. आणि थोडासा गोळा जो उरलेला आहे तो मी बाजूला ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बसेल तेवढं सारण घालायचं आहे. उरलेलं जे पीठ आहे ते आपण खालच्या बाजूने चिटकवून घेणार आहोत. मोदक तयार झालेला आहे. आता खालची बाजू आपण पाणी लावून व्यवस्थित चिटकवून घ्यायची. आणि अशा प्रकारे आपण साच्यामध्ये पण मोदक तयार केलेला आहे आपण. आणि आता हे सगळे आपण आता उकडून घेणार आहोत मोदक. रुमाल मी सांगितल्याप्रमाणे ओला करून घेतलेला आहे रुमाल, त्याच्यामुळे मोदक खाली चिटकत नाही. पाणी पण गरम झालेलं आहे, त्याच्यावर आपण आता ही जाळी ठेवणार आहोत आणि दहा मिनटं वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटांनी मी झाकण काढले. मोदक आपले मस्त रेडी झालेले आहेत आणि मी ते व्यवस्थित गार केले. गार झाल्यानंतर मग मी ते काढते, म्हणून ते व्यवस्थित निघतात. गरम जर काढायला गेलो तर मोदक खालून तुटतात. आणि अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक आता मस्त तयार झालेले आहेत. त्याच्यावर मी केशर घातलेलं दूध घातलेलं आहे. केशर मी दुधामध्ये भिजत घातलं होतं, त्याच्यामुळे रंग पण छान वाटतो आणि दिसायलाही आकर्षक दिसतात मोदक. अशा रीतीने आपले मोदक तयार आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.